शिक्षक नसल्याने आसलगावच्या शेकडो विद्यार्थ्यांचा सात किलोमीटर पैदल चालून पंचायत समितीला घेराव, तात्काळ चार शिक्षकांची नियुक्ती. जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये नववी आणि दहावीला केवळ एकच शिक्षक असून मुख्याध्यापकांचा पदभार सुद्धा त्यांच्याकडेच आहे. या हायस्कूलमध्ये सहावी ते दहावीपर्यंत शेकडो विद्यार्थी शिक्षण घेत असून कित्येक दिवसांपासून इथे शिक्षकांची कमतरता आहे. वारंवार निवेदन देऊनही शिक्षक न मिळाल्याने शेकडो विद्यार्थी पालकांसह आसलगाव ते जळगाव जामोद सात किलोमीटर अंतर पायी चालत येऊन पंचायत समितीला घेराव घातला. शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षण नाही शिक्षक द्या अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. गट शिक्षण अधिकारी वामनराव फंड यांनी विद्यार्थी व पालकांची भेट घेतली. संपूर्ण दोन तास या विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी केली. अखेर गट शिक्षण अधिकाऱ्यांनी वरिष्ठांशी बोलणी करून या शाळेसाठी सध्या तात्काळ चार शिक्षकांची नियुक्ती केली. एवढ्या मोठ्या प्रमाणात सात किलोमीटर विद्यार्थी विद्यार्थिनी पायी चालत येऊन पंचायत समितीला घेराव घालण्याचा हा तालुक्यातील पहिलाच प्रकार असेल. या सर्व विद्यार्थ्यांनी फराळ पाण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. त्यानंतर विद्यार्थ्यांना सहकार विद्या मंदिरच्या शालेय बसने आसलगावपर्यंत पोहोचवून देण्यात आले. आसलगाव येथे शाळा समिती आणि पालकांची भूमिका फार निर्णायक राहिली हे महत्त्वाचे.
माझं नाव शिवानी वासुदेव ताठे. मी नववीला शिकत आहे आणि आम्हाला शिक्षक नाही आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला काही सिलेबस कंप्लीट नाही होत आहे आणि मागच्या वर्षी पण झालं नाही. आम्हाला शिक्षक नाही, त्यामुळे आम्ही काही शाळेत जाणार नाही आणि शिक्षक मिळ मिळाले तेव्हाच आम्ही शाळेत जाऊ.
आता तुम्ही कुठं निघाले?
आता आम्ही जळगावला जाणार निघालो, पण शिक्षक नाही याच्यासाठी.
कशासाठी? हो.
नमस्कार. हे जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहेत आणि यात विद्यार्थ्यातल्या एकाचा मी पालकसुद्धा आहे. आहे हे विद्यार्थी शिक्षक न नसल्यामुळे जळगाव पंचायत समिती येथे जात आहेत. आम्ही त्यांना सांगितलं की रिक्वेस्ट केली की आम्ही वर पत्र पाठवले आहे, सी ओकडे आम्ही कारवाईची मागणी केली आहे, त्यांना तर आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु या निवेदनानंतरही सध्या कुठल्याच प्रकारची शासनाने कारवाई केली नसून आज सर्व विद्यार्थी हे स्वइच्छेने हे पंचायत समिती जळगाव जामोद इथे शिक्षण घेण्यासाठी जात आहेत. तरी आसलगाव येथील जोपर्यंत विद्या शिक्षक येत नाही तोपर्यंत विद्यार्थी हे पंचायत समिती शिक्षण असा प विद्यार्थ्यांनी निर्धार केलेला आहे. धन्यवाद.